न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Ahilyanagar जिल्ह्यातील राहुरी तालुक्यातील वांबोरी शिवारातील पिलेश्वर मंदिराच्या पायथ्यालगत पुणे येथील इस्माने 10 वर्षांपासून प्रेमसंबंध असलेल्या 30 वर्षीय प्रेयसीची गळा चिरून मुंडके धडावेगळे करत हत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. नाजूक संबंधातील वाद विकोपाला जाऊन तू मला नाही सांभाळले तर तुला सोडणार नाही, तुझ्याविरुद्ध गुन्हा दाखल करेल अशी धमकी देणाऱ्या 28 वर्षीय प्रेयसीला 53 वर्षीय प्रियकराने लाकडी दांडा आणि दगडाने मारहाण केली. तसेच कोयत्याने वार करून तिचे शिर धडापासून वेगळे केले. ही घटना 19 फेब्रुवारी रोजी घडली. या घटनेतील पोखरी, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे येथील तरुणीचा पती 7 वर्षे तुरुंगात असल्यामुळे सखाराम धोंडीबा वालकोळी वय 53 राहणार निरगुडसर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे याच्याशी तिचे सूत जुळले होते. ते दोघेजण काही काळ पती पत्नीसारखे राहत होते. काही दिवसांपूर्वी तिचा पती तुरुंगातून बाहेर आल्यानंतर मयत सोनाली ही तिचा प्रियकर सखाराम याला सोडून तिच्या पतीकडे गेली होती. त्यानंतर तिने पुन्हा सखाराम याला फोन करून सांगितले की मला तुझ्याकडे यायचे आहे, मला पैसे दे, मी ज्याच्यासोबत गेले होते त्याच्यावर गुन्हा दाखल करणार आहे, तसेच तू मला नाही सांभाळले तर मी तुला सोडणार नाही, तुझ्याविरुद्ध गुन्हा दाखल करेल अशी धमकी देऊ लागली. त्यामुळे सखाराम तिच्या धमकीला वैतागला होता. 19 फेब्रुवारी 2025 रोजी सायंकाळच्या सुमारास ही विवाहित तरुणी तिचा प्रियकर सखाराम याला भेटण्यासाठी पुणे येथून अहिल्यानगर येथे आली. अहिल्यानगर बसस्थानकावर दोघांची भेट झाली. त्यानंतर सखाराम तिला घेऊन राहुरी तालुक्यातील वांबोरी परिसरात असलेल्या मंदिराशेजारच्या डोंगराजवळ आला. सायंकाळी 7:30 वाजेच्या दरम्यान त्या दोघांनी तेथे बसून गप्पा मारल्या. त्यानंतर दोघांमध्ये वाद झाला आणि सखारामने तिला लाकडी दांडा आणि दगडाने मारहाण करून त्यानंतर त्याने कोयत्याने वार करून तिचे शिर धडापासून वेगळे करून तिची निर्घृणपणे हत्या केली. त्यानंतर आरोपी सखाराम हा स्वतः वांबोरी येथील police चौकीत हजर झाला आणि गुन्हा केल्याची कबुली दिली. घटनेची माहिती मिळताच अपर police अधीक्षक वैभव कलुबर्मे, उपविभागीय police अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे, police निरीक्षक संजय ठेंगे, हवालदार वाल्मिक पारधी, सुनील निकम, आजीनाथ पालबे, अंकुश भोसले आदी police पथकाने तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि मयत तरुणीचे धड आणि धडापासून वेगळे केलेले शिर ताब्यात घेतले. त्यानंतर मृतदेह अहिल्यानगर येथील जिल्हा रुग्णालयात पाठविण्यात आला. राहुरी police पथकाकडून आरोपीला गजाआड करण्यात आलाय. या प्रकरणी police नाईक सुनील निकम यांच्या फिर्यादीवरून आरोपी सखाराम धोंडीबा वालकोळी याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास police उपनिरीक्षक सुदर्शन बोडके हे करीत आहेत. न्यूज सुपर वन साठी वृत्तसंकलन विभाग, राहुरी.